नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी झणझणीत मिसळ. त्यासाठी ही मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथं पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी मटकी टाकून घेते. हळद टाकून घेते आणि मीठ. आता ही मटकी मी शिजून देते. आता आपली मटकी शिजते, दुसऱ्या गॅसवर दोन मसाला भाजून घेऊ. इथं मी त्याच्यासाठी दालचिनी 2-3 तुकडे, लवंग 2-4, धने 1 चमचा, मोठी वेलची, 1 स्टार फूल, 1 तमालपत्र, जिरे 4-5, मिरी, बडीशेप आणि 1 चमचा तीळ घेतलेला आहे. आता हे भाजून घेऊ. आता हे काढून घेते मी. आता इथे छोटे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हे मी भाजून घेते. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता कांदा भाजून घेते. असा कांदा भाजून घेतलेला आहे, मी ते काढून घेते. आता इथं कांदा पण भाजून घेतलेला आहे. तो थंड झाला की सगळे मसाले, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊ. तोपर्यंत कढईत त्यात तेल ओतून घेतले, मोहरी टाकली, जिरे, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, कांदा घेतला मी छोटा एक उभा चिरून. गुलाबी रंगापर्यंत मिरच्या टाकून घेते. थोडीशी आलं लसूणची पेस्ट, थोडीशी हळद, आणि मी इथं छोटे 2 बटाटे घेतलेले आहेत, ते टाकून घेते. उकडून घेतलेले आहेत बटाटे. आता मी मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आणि कोथिंबीर. आता अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी झाली. आता मिसळ करून घेऊ. आता आपण मिसळ फोडणीला टाकू. कढई ठेवली इथं मी, तेल ओतून घेते. 3 चमचे तेल आणि थोडंसं मिसळ म्हटलं की तेल जास्त पाहिजे. आता तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेते, जिरे, आणि हा मसाला. एकदा मसाला सगळा भाजून घेते. आता मसाला आपला चांगला भाजून झालेला आहे. आता ह्याच्यात मी घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते, 3 चमचे लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, कारण आपण मसाल्यामध्ये टाकलेला आहे, थोडीशी हळद. आता मसाला भाजून झालेला आहे. मध्येच शेजारी कुकर ठेवला आहे, त्याची सिट्टी झाली. आता हे मटकीचं पाणी आहे ना, मी ह्याच्यात ओतून घेते. त्याच्यातली मी थोडीशी मटकी बाजूला काढून ठेवणार आहे. आता मी याच्यातली राहिलेली मटकी काढून घेते. आणि गरम पाणी करून घेतलेलं आहे, आता ते ओतून घेते. आणि आता सर्व मिक्स करून घेते.
असा पातळसाच रस्सा आपल्याला पाहिजे. अजून मी थोडं पाणी हे गरम करून घेतलेलं ते ओतून घेते. ह्याच्यात पण थोडी मटकी टाकली आहे मी. आता मीठ टाकून घेते. मी मगाशी पण मीठ टाकलेलं आहे मटकी शिजवताना, त्याप्रमाणे. आता याला चांगली उकळी आणून देऊ. कशी खळाखळा उकळी आलेली आहे मिसळीला. आता मी याच्यात कोथिंबीर टाकून घेते. छानपैकी असा कट पण आलेला आहे. हा फेस आलेला आहे, पण हा कटाचाच फेस असतो. रस्सा पण असा छान झालेला आहे, जास्त दाटसर पण नाही. आता याला 2च मिनटं मी अजून शिजून देणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. नंतर आपण वाढायला घेऊ. आता आपण मिसळीचं ताट वाढून घेऊ. बटाटा, मटकी, कांदा, आणि फरसाण. आता गरम गरम रस्सा. तर्री, आणि पाव. अशा प्रकारे आपली मिसळ तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.